नमस्कार मित्रांनो, मी आहे कृषीनगर जॉगिंग ट्रॅक. हे तुम्ही सौंदर्य पाहताय निसर्गाचं आणि ह्या सौंदर्यामध्ये भर घालण्याचं कार्य आमचे माननीय डॉक्टर फाटक साहेब आहेत. 102 वय संपलेलं आहे त्यांचे. भाऊ 83 आहे. नंतर आमचे देवचंद भाई आहे, 83 आहे आणि सर आहेत आमचे 93. म्हणजे सगळ्यांचं इथे जर पाहिलं तर शंभरीच्या पुढेच नक्कीच हे सगळे जातील. आपल्या सर्वांना कृषीनगर जॉगिंग ट्रॅकतर्फे जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता नांदो हीच प्रार्थना. हेप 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 हेप. मला घ्या. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हा हा.
मित्रांनो, कृषीनगर जॉगिंग ट्रॅक म्हणजे बॅटरी चार्जिंग सेंटर, ज्याला पॉवर म्हणतात आणि हे पॉवर हाऊस आहे. इथून सगळ्यांना पॉवर मिळते. त्या अतिशय रोजचं वातावरण इथले जर तुम्ही बऱ्याच जणांनी व्हिडिओ पाहिल्यानंतर ते म्हणतात की तुम्ही रोज जंगलात फिरायला जाता का? तसं नाही, इथे तेवढे झाडं लावलेली आहेत. धन्यवाद.
को भी दुआ देती है.
अच्छा.
हाँ? न लुटता दिन में तो रात भर क्यों सोता? न लुटता दिन में तो रात भर क्यों बेखबर सोता?
बराबर.
न रहा खटका चोरी का, दुआ देता हूँ रहजन को.
अरे वा.
दिवसा लुटलो गेलो, त्यामुळे रात्री मला मस्त झोप आली, कारण चोरीची भीती राहिली नाही.
झोप आली. धन्यवाद. 104 वय आमचे डॉक्टर फाटक आणि खरोखर आमच्या कृषीनगर जॉगिंग ट्रॅकचे ते असं समजा की ज्याला प्रेरणास्थान आहे. आणि इथे आले की आता पुण्याला असतात, पण नाशिकला आले की बरोबर इकडे ट्रॅकवर येतात आणि
और निदा फाजली का शेर है.
हाँ, बोला.